गेलतात का दवाखान्यात हो आताच आलोय जाऊन काय म्हणले हो डॉक्टर डॉक्टर म्हणले बाई सहाखडाय कस हो मग आता काय ते त्यांनी सांगितलंय मायाची होणार नाही काय सांगितलंय करू की आपण काय झालं नाही व्हायला ते म्हणले सकाळी म्हणजे दुपारी चार बियर आणि संध्याकाळी झोपतानी सहा बियर पे आणि सोबत थोडासा चाकण्याला हे खा मला चिकन लेग पीस खायची का आता सहा सहा बी रुपयाचे म्हणल्या माझ्याकडे का पैसे हो मी पप्पाकडून बघते पप्पाला मानून मागून मी पप्पाकडून घेऊन तुम्हाला त्यांना काय म्हणून माहिती का बॉक्स आणा मग म्हणजे काय होतं सस्त पडत आणि पडते पंधरा दिवस सोळा दिवशी तर म्हणले असा मूत खडा टप्पुणी पड म्हणले बरं बरं आता तुमच्या दुखण्यासाठी मी काही बी करून पैसे घेतील तुम्ही बक्षी घेऊन या चार पाच मग